हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे सकाळचे पाच वाजलेले आहेत. तर मी आज तुमच्याशी पाच ते नऊपर्यंत जे रुटीन असतं माझं सकाळचं ते थोडंसं शेअर करणार आहे. तर इकडे रात्री असं सगळं स्वच्छ साफ करून किचन ठेवलेलं असतं. तर बघा, बघायला किती छान वाटत असतं. तर सगळे भांडी रात्रीचे वगैरे घासलेली आहेत तर ती आहेत. इथं जे भात राहिलेला तर तो मी असंच गॅसवर ठेवते आणि त्याच्यावर अशी कढई पालथी घालून ठेवते, जेणेकरून की काही मुंगी वगैरे किंवा झुरळ जाऊ नये म्हणून. तर रात्री वाटाणे भिजत घातलेले ते आहेत आता. आणि बाथरूममध्ये बादली भरायला लावलेली आहे, कारण पाणी गरम करण्यासाठी. तर इकडे मग बादली पाणी गरम होईपर्यंत इकडे मी ती भांडी वगैरे रात्रीची आहेत तर ती लावून घेते. आणि मग तोपर्यंत माझं पाणीसुद्धा तिकडं गरम होईल. मग इकडे मी भांडी वगैरे सगळी व्यवस्थित लावून घेते, किचन ओटा वगैरे सगळा पुसून घेते. म्हणजे कसं टाईम तेवढा जर मग पाणी गरम होईपर्यंत जरा म्हटलं जरा झोपूया तर पूर्ण झोप लागते आणि खूप मग वेळ होतो, उशीर होतो, मग सगळीच गडबड होऊन जाते. त्यामुळे मग मी पाणी गरम होईपर्यंत तोपर्यंत इकडचं जे किचनवर थोडंफार काम आहे तर ते आवरून घेते. तर तो भात शिळा राहिलेला तो आहे, वाटाणे भिजत घातलेले ते सुद्धा आज भाजी करणार आहे त्याची म्हणून. तर इकडे किचन ओटा किंवा शेगडी वगैरे पुसून घेते, कारण रात्रभर शेगडीवर झुरळ वगैरे किंवा मुंग्या वगैरे जात असतात, म्हणून ते पुसून घेतलं की मग काही नाही वाटत. आणि इकडे जो डस्टबिन बॉक्स आहे छोटा, तर त्याला आपण रात्री धुवून स्वच्छ पालथा घालून रोज ठेवते, म्हणजे सकाळपर्यंत तो सुका होतो, वाळून जातो. मग त्यात पण पिशवी घालून ठेवलेली आहे. आता जर जो काही ओला कचरा किंवा दिवसभर जो काही किचनवरचा कचरा असेल तर तो त्याच्यात मी जमा करून ठेवते. आणि आता इकडे कुकर धुवून घेते, कारण कुकरमध्येच वाटाणे आहेत ते, वाटाणा आणि एक बटाटा आहे तो लावणार आहे भाजीसाठी. मग कुकर धुवून वगैरे घेतलेला आहे, तर त्याच्यात आता मी वाटाणा आहे तो तोपर्यंत लावून घेते.
तर इकडे बटाट्याची साल वगैरे काढून घेतलेली आहे आणि आता बटाटा चिरून त्या वाटा वाटाणा आहे त्याच्यातच मी मिक्स कुकरला लावून घेते, म्हणजे दोन्हीही चांगले शिजून निघतील. तर इकडे जे कांदे बटाट्याचे ट्रे आहे तो माझ्या फ्रीजच्या खालीच आहे, तिथेच आहे ट्रे आहे तो. आता इकडे मी कुकर लावलेला आहे. तर इकडे मी आता दुधाचं पातेलं फ्रीजमध्ये आहे ते सुद्धा बाहेर काढून ठेवलेलं आहे. तर आंघोळ करून झालेली आहे, म्हणजे आंघोळ करून मी आलेले आहे. तोपर्यंत दूध आहे ते नॉर्मल टेम्परेचर, नाहीतर फ्रीजमधलं दूध असेल ना तर खूप वेळ लागतो गरम व्हायला, म्हणून मी दूध आधीच काढून घेतलं होतं फ्रीजमधून. तर इकडे आता मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेते फोडणी देण्यासाठी. कांदा आहे तो पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, सुरीसुद्धा, कारण कांद्याला थोडंसं असं काळं काळं लागलेलं असतं ना, म्हणून ते स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. आता कांदा आणि टोमॅटो फोडणीला मी देणार आहे. बाकी मसाले काही नाही, फक्त चटणी, मीठ, कांदा, टोमॅटो, हळद, बस एवढंच. जे ह्याच्या कडधान्याचं जे भाजी बनवायची असेल तर एवढंच आम्ही टाकतो. बाकी काय एक्स्ट्राचं मसाला वगैरे काही नसतो, कांदा खोबऱ्याचं वगैरे, कारण आमची जी मसा लाल चटणी आहे त्याच्यातच सगळ्या प्रकारच्या मसाले असतात. तर इकडे मी कांदा टोमॅटो आहे तो फोडणीला टाकलेला आहे. लगेचच मग तो चॉपिंग बोर्ड आहे तो सुद्धा धुवून तिथं ठेवलेला आहे नितळत, कारण त्याच्यातलं पाणी आहे ते थोडं नितळ की मग आहे तिथं ठेवून द्यायचं. तर इकडे मी आता हळद नंतर चटणी वगैरे टाकून घेतलेले आहे आणि हे वाटाणा बटाटा आहे, सॉरी वाटाणा बटाटा आहे तोच मग मी त्याच्यात कढईमध्ये टाकून घेणार आहे, झाकून ठेवणार आणि एक एक दोन वाफ आली चांगली की मग छान होतो, छान होते भाजी. तर इकडे मीठसुद्धा चवीनुसार टाकून घेतलेलं आहे.
तर इकडचे आता विंडो खोललेले आहे, कारण इकडचे विंडो खोलली की मग तिकडून पाऊस आला की मग ते पाण्याचे टिपके आत येत असतात. तर लगेचच जे काही आपण यूज करतो ते धुवून स्वच्छ ठेवलं ज्या त्या जागी तर मग जास्त पसारा होत नाही, नाहीतर खूप सारा पसारा होऊन जातो. तर इकडे आता मी चपातीसाठी पीठ मळून घेत आहे. मग भाजी होईपर्यंत तोपर्यंत माझं चपातीचं पीठसुद्धा मळून होईल. दिशा आरूची त्या पण उठलेल्या आहेत, त्यांची पण स्कूलला जाण्याची तयारी, आंघोळ वगैरे चालू आहे तिकडे त्यांचं. तर इकडे मी आता चपातीसाठी पीठ मळून घेते. इकडे मी चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. ते बॉटल वगैरे त्यांना दूध देते तोपर्यंत पीठसुद्धा चांगलं भिजेल. पीठ चांगलं भिजलं की चपात्या वगैरे खूप छान मऊसूत होतात. दुप माझ्या चपात्या दुपार संध्याकाळीपर्यंतसुद्धा त्या कडक होत नाहीत, छान सॉफ्ट राहतात, मऊ अगदी. त्यामुळे पीठ कधी पण मळताना आधी ॲटलिस्ट दहा पण दहा मिनटं तरी मळून ठेवावं. आणि हे गहू आहेत ते माझे गावाकडचेच आहेत, त्यामुळे गावाकडच्या गव्हाच्या खूप छान चपात्या येतात. तर इकडे मी चपातीचं पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे आणि आता तेल लावण्यासाठी घेतलेलं आहे एका डब्यात. तर हा डब्बा असतो तो तेल लावण्यासाठी वगैरेच तो डब्बा तयार म्हणजे केलेलाच आहे. दुसरं प्लेट वाटी वगैरे काहीच घेत नाही, ह्या डब्यातच मी तेल वगैरे लावते. जरी एक्स्ट्रा राहिले तरी तसंच तेल आपण ठेवू शकतो, पण तेच जर परत कढईत वताय सॉरी किटलीत वतायचं म्हटलं तर सगळंच तेल खराब होईल, म्हणून मी असंच डब्यात घेते. तर आता इकडे बघा माझ्याबरोबर काय झालं. मी असं चपातीचं पीठ आहे ते पोळपाटावर मळत होती तेल लावून, तोपर्यंत इकडं जी पीठ आपण घेतलं होतं चपाती करायसाठी तर ती परातच खाली पडली. सकाळ सकाळी ती आणि गडबड, तर सगळ्या घरात पीठच झालं. मग मला तरी खूपच असं असं राग म्हणजे चिडचिड, कारण एकतर आपली सकाळची खूप घाई गडबड असते, त्यात आणि असं काय झालं की मग ते परत झाडू मारा पुसा त्याच्यात वेळ निघून जातो. आणि मुलींना तर स्कूलला जायचंच असतं, पावणे सात वाजेपर्यंत तरी घरातनं बाहेर पडायचंच असतं. त्यामुळे माझी घाई असते की पटपट त्यांचे डबे, बॉटल, दूध काय असेल ते भरून द्यायचं आणि त्यांना पाठवायचं. त्या एकदा दोघी पण स्कूलला व्यवस्थित आहे त्या वेळेत गेल्या म्हणजे मग काही टेन्शन नाही, राहिलेल्या चपात्या आपण नंतरसुद्धा करू शकतो. तर इकडे मी त्यांच्यासाठीच पहिल्यांदा चार चपात्या आहेत त्या बनवून घेते आणि त्या दोघींना मग डबे भरून त्यांना दोघींना पाठवते स्कूलला.
तर अशा पद्धतीने माझा गोंधळ झाला होता त्या दिवशी सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करताना. असं कधीतरी होतं. आधी माझा जो गॅस शेगडी आहे ना ती दोन हे जी होती त्यामुळे तिथं परात बसायची. त्यावेळेस काही एकदम म्हणजे असं कधीच म्हणजे पडलं वगैरे असं काही नाही. पण आता तीन हे जे शेगडी आहे ना ती आणि जर अशी मोठी आहे लांबी ह्याला रुंदीला, त्यामुळे मला जो पुढचा स्पेस आहे तो कमी भेटतो, मग तिकडे परात बसत नाही. तर मी म्हणत होती ह्या साईडला ठेवायची, पण इकडं बेसिंग आहे, तरी पण मग तिकडंच ठेवली नंतर दुसरं पीठ घेऊन. मग इकडच्या साईडला ठेवली म्हणजे बसते व्यवस्थित, म्हणजे असं मध्यभागी. पण हे मध धड असं मधी पण होत नाही, एका साईडलाच होत नाही परात. मग ते पे जास्त जिकडे लोड असेल तिकडं ती पडली परात मग. तर आता इकडं त्या दोघीसुद्धा गेलेल्या आहेत स्कूलला, त्यांचे पप्पा सोडायला गेलेले आहेत. तर ते येईपर्यंत परत मला त्यांची तयारी करण्यासाठी मला परत करावं लागतं. म्हणजे त्यांच्यासाठी चहा वगैरे ठेवते, नंतर चपाती वगैरे बनवून डबा वगैरे पॅक करून ठेवायचा, म्हणजे मग परत ते जातात साडेआठ नऊ वाजेपर्यंत. तर आता मी त्यांच्यासाठी चहा ठेवते. ते दुसरा काही नाश्ता नसतो आमच्याकडे, पोहे शिरा वगैरे तो फक्त आठवड्यातून एकदाच आम्ही बनवतो, आणि जर सगळे घरी असतील तरच, नाहीतर रोज चपाती चहा किंवा चपाती चहाच हे खातात. मुली तरी फक्त दूध पिऊनच जातात आणि बदाम भिजवलेले असतात ते, कारण एवढ्या सकाळी त्यांना दोघींनासुद्धा हे होत नाही एवढं हेवी खायला चपाती किंवा नाश्ता वगैरे, मग त्या फक्त दूधच पितात आणि बदाम भिजवलेले असतात तेच खाऊन जातात. तर आता मी इकडं त्यांच्या डब्यासाठी आणि परत माझ्यासाठी वगैरे चपात्या मग बनवून घेते ते येईपर्यंत. तोपर्यंत भाजी तरी ऑलरेडी झालेलीच असते. मग तिकडे चहा येतो मी शिजायला ठेवलेला असतो, कारण चहा असा बारीक गॅसवर शिजवला ना चांगला लागतो आणि चव पण छान येते. म्हणजे जर आणि पटकन असं चहा पावडर टाकून पटकन चहा केला की मग तिची चवच म्हणजे चांगला होत नाही, त्यांना तो आवडत नाही. मग असं बारीक गॅसवर थोडा वेळ आटून द्यायचं चहा, खूप छान लागतो. तर आता इकडं चपात्या वगैरे झालेल्या आहेत बनवून माझ्या सगळ्या होत्या त्या, आता शेवटची चपाती. आता चहा वगैरेसुद्धा बनवून झालेला आहे. तर ही चपात्या वगैरे मग मी त्यांच्यासाठी डब्यासाठी चार काढून ठेवते. तर मी इकडे चार चपात्या आहेत त्या काढून ठेवते, कारण डबा भरेपर्यंत थंड होण्यासाठी. गरम गरम चपात्या मी जास्त भरत नाही, थोड्या थंड झाल्या की भरते. आता चहा पण शिजलेला आहे, तर चहा पण झाकून ठेवते आणि चपात्या पण झालेल्या आहेत. तोपर्यंत त्यांची आंघोळ वगैरे झाली की त्यांना चहा चपातीचा मी नाश्ता वगैरे देते.
बाकीचं जे काही आहे डब्बा वगैरे भरून ते घेते. आणि डब्बा भरला की मग इथपर्यंतच मी माझं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला त्याची नोटिफिकेशन आहेत माझ्या व्हिडिओची ते येत राहतील. तर हा व्हिडिओ आहे तो माझा सकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंतचा. तर सकाळचं मॉर्निंग रुटीन माझं असं थोडंफार असं असतं, कधी कधी चेंज पण होतं. कधी मुलींना डबा जर नस नको असेल, फक्त दुसरं काही स्नॅक्स वगैरे पाहिजे असेल तर मग चपात्या वगैरे थोड्या लेट होतात. तर अशा पद्धतीने थोडंफार मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर इकडे आता माझा ह्यांचा डबा भरायचं चालू आहे. तर भाजीसाठी हा काचेचा डब्बा आहे, तो मी डीमार्टमधून आणलेला आहे. आणि हा एअरटाईट म्हणजे जरी पातळ भाजी असली तरी ते सांडत नाही किंवा बाहेर येत नाही, तर ते भाजीसाठी मी घेतलेले आहे. आणि स्टीलचा डब्बा आहे तो मी चपाती भरण्यासाठी घेतलेला आहे. तर फक्त चपाती आणि भाजीच घेऊन जातात, भात वगैरे काही घेऊन जात नाहीत, कारण ते बोलतात की परत झोप आल्यासारखे वगैरे होते आणि एवढं मग लोड जेवण पण नाही त्यांना हे, म्हणून चपाती भाजीच घेऊन जातात. तर राहिलेली भाजी आहे ती मी काढून ठेवते झाकून आणि परत मग ती इथून नऊ वाजल्यापासूनचे पुढचा व्हिडिओ आहे तो तर तुम्ही बघितलेलाच आहे. तर मग नंतर मग हे गेल्यानंतर ह्यांचा डब्बा वगैरे आवरून दिल्यानंतर मग माझं पुढचे काम आहे ते चालू होतात. मग भांडी, कपडे, लादी, नंतर देवपूजा, काही ना काहीतरी असे काम असतात, तर ते मग मी करून घेते. तर आता झालेला आहे यांचा डब्बासुद्धा पॅक झालेला आहे. अशा तऱ्हेने मी माझा व्हिडिओ इथं संपवते. Thank you, bye bye.